नमस्कार मंडळी, Pallavi Dhuri मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आहे गगनगिरी महाराजांची पुण्यतिथी. तर मी आईकडे आली आहे. आज माझ्या आईने म्हणजे बाबा वडिलांनी गगनगिरी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त एक छोटासा ब्राह्मण भोजनाचा कार्यक्रम ठेवला आहे. तो मी आता तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार. तर माझ्यासोबत बघा हा कार्यक्रम ब्राह्मण भोजनाचा.
ताटे काढ बाय ताट. काकी गणला नाही ताट घाल.
काढतोय का काका इले
काकी गणली मोठी.
काका इले आणि जेवण करतो. आणि इथे गगनगिरी महाराजांची प्रतिमा आणि पूजेचा सगळा हार बीर साहित्य सगळी तयारी झालेली आहे. जेवण झाल्याच्या नंतर मग
हो तांदूळ.
काका हे करतले, पूजा करतले. डबल सिलेंडर सिलेंडर एक कमी पडत होता म्हणून भाऊ परत रिक्षा घेऊन जाऊन सिलेंडर घेऊन आला. आता आम्ही परत एक शेगडी जोडणार.
वाढवली का?
जेवणाची सगळी तयारी झाली आहे. आता जेवण चालू आहे. काका जेवण करतात. तांदूळ घालून झालेले आहेत. डाळ आणि बटाट्याची भाजी, खोबरं बिबरं किसून, मिरच्या, टोमॅटो, सगळी कोथिंबीर सगळी तयारी करून ठेवलेली आहे. आता या शेगडीला सिलेंडर लावणार, मग जेवण पटापट होणार. मोठी शेगडी आहे, नवीन शेगडी आहे, कोल्हापूरहून आणलेली आहे भावाने.
भाजी का मोळी आणि काय?
आई नवीन शेगडी हळदी कुंकू घालून पूजन करता.
होय.
ह्या चालू करतो, कॉक चालू कर आणि पेटवून बघ ना, तूच बघ बघ पेटवून.
चालू कर तो चालू कर बघ, बारीक ठेवून पेटव बघ.
थांबा थांबा,
केलो चालू. हम्म. केला.
हळूहळू करा. हम्म, लय सोडला, कमी करा कमी करा
कमी करा कमी करा आणि जरासं कर जरासं.
हा.
कमी करा.
चला, नवीन शे शेगडीचा उद्घाटन झालेला आहे काकांच्या हस्ते. आता जेवण पटापट होणार.
आता ह्याच्यावर काय ते ठेवा. हो,
ती भाजी कसली?
बारीक करा.
ते पिशवी.
जेवण झालेला आहे. डाळ, ही सोजी आणि सोलकढी आणि भात. आणि ही शैला की पुरणपोळीची तयारी करता.
नाही लागला खाली.
शैला की पुरणपोळीची तयारी करता. आता भरून झाल्याच्या नंतर मग तो ह्या झालो शेगडी खाली काय मग त्याच्यावर पुरणपोळी भाजून घेणार शैला की. आणि इकडे काका पूजेची तयारी करतात, पूजा सुरू करतात. आता
सुपारी. ठीक आहे.
सगळा नैवेद्य बिवेद्य ठेवलेला, आता पूजा करतात.
पुडी होत त्याच्यात.
हेच आहे, लस्सीच आहे ती.
हो हो, ती लस्सीच दिलेली आहे गोड.
महाराजांका हार घालून देतायच आमचा पळी रे होई पंचामृत.
पोळी आहे. सुवर्ण पुष्प गंध अक्षत गगनगिरीनाथ त्यांना श्री सिद्धिविनायक महाराज त्यांना सर्व त्यांना वास्तु त्यांना इष्ट त्यांना रामदेव त्यांना तुलसी त्यांना सर्व उपचार महाविष्णू पंचम दीपं कांतारम आरोग्यपं भुजारं सदा संतांचे ते सुख करता करता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळांची.
दुःखहर्ता वार्ता विघ्नाची दुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची कंठी झळके माळा मुक्ता फळाची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव. मूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव.
जय देव जय देव.
रत्न खचित फळा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो गोरा रुणझुणती नुपुर घागरिया.
फळा तुझा गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे झकुत मुकुट शोभ शोभना झुंझुनती मुकुर चरणी घागरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव. मूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव.
जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर परिवर वंदना सरसोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाट पाहे सदना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
पीतांबर परिवर वंदन सरसोंड वक्र तोंड त्रिनयना दास रामाचा वाट पाहे सदना संकष्टी पावावे निर्माणी रक्षा सुरवर वंदना. जय देव जय देव.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
मूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव.
जय देव जय देव.
त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाणा त्रिगुणी अवतार त्रैलोक्य जाणा नेती नेती शब्द न ये अनुमाना सुरवर मुनिजन योगी समाधी न ये जाणा. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता.
जय देव जय देव.
आरती ओवाळीता हरी चिंता. जय देव जय देव.
जय देव जय देव.
सभाय अभ्यंतरी तू एक दत्त अभाग्यासी कैसी मिळेल ही मात पराई पदते कैसा हेत जन्म मरणाचा पुरलासे अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्त. आरती ओवाळीता हरी चिंता.
पिता जय देव जय देव.
जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान हरपले मन झाले उन्मन मी तो पर्णाची झाली वळवण एका जनार्दनी श्री दत्त ध्यान.
हरे मन
जय देव जय देव जय देव जय देव जय श्री गुरुदत्त.
जय देव जय देव.
आरती ओवाळीता हरी चिंता.
वाळिता हो चित्ता जय देव जय देव.
जय देव जय देव. दत्त येऊनी उभा ठाकला सद्भावे साष्टांग प्रणिपात केला सभा.
आणि आरती संपन्न झाल्या. आता काका वाडे वाढतात.
तो आम्ही गेले ना मुंबईत मुंबईत.
हा, जाऊ जा जाऊ जा.
गाजराचं हलव आणि शैला काकी आता पुरणपोळी करता आणि अळूवडे झालेले आहेत ते पण लावतो.
ते बघ तिकडे, ते बघ इकडे.
हा देत आहे. काकांची वाडी आता वाढून झालेली आहेत, आता दा- काका दाखवतले.
लग्नाचे ते बोर्ड बिर्ड छान करतो आणि आमचं केलेलं आहे.
हो हो हो. स्वामींका ताटात देव रे पाणी बुकिंग केलेलं त्यांनी, पण त्याच्यामुळे गंमत काय झाली, आमका बुकिंग केलेलं होती ती माहिती आहे, आमच्या ग्रुपला काय माहिती नाही.
आरती जातो.
त्याच्या आमका माहिती आहे तर आम्ही पण तिकीट काढून आणलं. तरी आमच्या सिंधुदुर्गातले पण खूप झाले म्हणजे सगळे बुकिंग झालं मुंबईतून. मुंबईतून ट्रेनचे बुकिंग झाले मुंबईतून. जाऊन इले माऊली आमची ना पहिली, म्हणजे पहिली जाऊन गेली
हे लाडू होता दोपारच्या तांकां वाटूक.
या बोर्ड लागलेले.
हा.
वीटीवरून जाऊ, वीटीवरून ट्रेन बघून जातो.
हो हो, इथून ट्रेन रिझर्वेशन करून झाला, आता सगळे बुलेट ट्रेन आहे.
वीटीवरून जाऊ. आधी मुंबईला जातात, मुंबईतून मग
हो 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 हा हो, थंयसून सुटते.
कशी जातात काय माहिती, किती दिवस लागतात.
दोन दिवस लागतात तुला.
दुर्वा आली, दुर्वा गेलेली फिरायला आजीबरोबर.
आणि कुठे काय केलं काय मेलमध्ये काय केलं?
काय म्हणता?
हा, कुठे गेलं दाखव, कुठे काय चावला?
दुर्वा बाबाला बघून हे झाले, एकदम एक्साइटिंग झाली. कोण आहे दुर्वा?
इकडे हे केलं, मग कशाला जाते तिकडे? जायचं ना त्याच्याबरोबर तिकडे.
माऊने भू गेला तुला?
होय आता
तीस मोठ्या.
कुठे चावला?
मग कोणी केला?
इथे चावला, इथे चावला ना? हा बघ इथे चावला.
काय केलं असते?
माऊकडे गेली कशाला मग तू?
जाते कशाला मावकडे?
गेली कुठली?
आणि इथे पण हे केलंय काय?
ती बघ बसली आहे तुझी माऊ.
इकडे हे काय केलं ग?
ते बा आजोबा वाडी दाखवायला जात आहे ते बघ.
नको लावली.
बाहेर नाही ठेवणार हा.
हे नाव काय तुझं?
ठेवल्या नाही माहिती का?
नाव काय सांगते आजोबांना?
तुझं नाव काय?
दुर्वा बोल.
काय का
लागते का तुला?
बोल, नाव सांग तुझं दुर्वा म्हणून. ए दुर्वा सांग, नाव सांग दुर्वा.
आजोबा काय विचारताय ते बा आजोबा काय बोलताय?
नाव काय तुझं?
बघ किती.
ते बघ सांगेल ना दुर्वा करून
काकी पुरणपोळी लाटता हय
पाणी
बघा गो काढते
होय ती आता ना पाणी
पाणी दे गो.
हा
ये. जय जय बाप्पा करी आधी.
आधी त्याला ताण लागली आहे ना.
पाणी द्या.
हे करायला जाणार होता तिकडे.
हा, एक तुळशीला ना.
होय होय.
पान.
त्याला हे नको करू.
त्याच्यात बसतोय मी.
गाण्याचं.
तुमच्या रात्र आमची आम्ही नाही गेला.
कोणा?
तर मंडळी, आता ब्राह्मण भोजनाचा कार्यक्रम आटोपलेला. आता आम्ही चाललो हळदी कुंकाच्या कार्यक्रम. चला, ती फोटो काढू ह्या करतात. चला जरा फोटो काढ म्हणतो. फोटो काढतो आणि मग आम्ही जातो हळदी कुंका. हळदी कुंकूचा कार्यक्रम होतो. हा, असं नाही करायचा. हा, बसूया ना आपण. हो.
हलग्या कपाळाक लावून घे ना आधी काय मोबाईल.
हळदी कुंकू घेऊन आता आम्ही चाललो. दुर्वा पण चाललो. ह्या मस्त गेल्यानी ना. ही भारत माता मस्त गेल्यानी. चालली आता सगळी हळदी कुंकू घेऊन पुढे ग्रामपंचायतीच्या हळदी कुंकासाठी.
काय याला विचारता? चलो. हा एका घेऊन ये.
हे काय या
चपला घा टाकतात एकीकडे आणि चलतात इकडे.
आणि जाताना काय करतात? पाय उचलत नाही तर. हम्म चालू बा. शैलागी हळदी कुंकू घालता. चला, भरा पटापट खुर्ची. आता आम्ही ग्रामपंचायतीच्या हळदी कुंकू समारंभात गेलो. चला, आता आम्ही ग्रामपंचायतीचा हळदी कुंकू घेऊन चाललो आता आम्ही घराकडे. आता चाललो आमच्या घरी.
आणि चला बाई आपापल्या घरानी.
आता झालं आमचं, आमचं झालं.
ए, पायऱ्या बघा.
हे मा- मी माझी पिशवी नको का तुम्ही त्याला ठेवलं.
हो.
पिशवी ठेवून जा, मग उद्या येत आहे तुझ्याकडे हळदी कुंकू घेऊ.
हो, आणि मी चढ जातलो लास्टला.
होय, खाली खाली व्हायला जाऊन हे होतं.
घरात. मी एकटाच जाऊ.
रवा माझ्या अंगात. हा? वहिनी? हो.
आमचा हळदी कुंकू झाला, सगळी जण आता चालली घरा. दुर्वा असताना बडबड करत राहू नका. दुर्वा गेली आजीकडे.
काढलं फोटो बघूया कोणते खुर्ची इले.
हा, थांब दाखवते, थांब. आता परत कोण येतात ती बघूया.
मग ते सांडेकरां
तर शैला काकी गेली आमच्याकडे हळदी कुंकू करू. काय ता ह्याचा हळदी कुंकू करू.
कायचा बटन मारतो का नाही नेलं काय?
नवीन इलस कळत नाही.
गी काय गेली हा
काय भारी दिसतात.
हळदी कुंकू करून काय ता ग्रामपंचायतीतला हळदी कुंकू पूर्ण करून शैला काकी आमच्याकडे आली आहे.
साडी भारी आहे. आज साडी भारी आहे. त्याची अशी बरी ना.
आणि आईने कमेंट दिली शैला काकीला, शैला काकीची साडी छान सुंदर आहे म्हणून.
आजची बरी आहे. त्याच्याने मग नेसला
ब्लाऊज पण बरा शिवला, हम्म, मस्त शिवले ना.
हो, आणि साडीचा कलर बरो.
चला आता शैला काकी हळदी कुंकू घालतोय. तर शैला काकी आता हळदी कुंकू लावूया, तिळगुळ द्यावया, फुला द्यावया आणि मग आपला वाण द्यावया.
कलर असो उठाव. साडी बरी आहे.
हम्म. एक तांदूळ लागला. फुलू
भांड्याचे शांपण, भांड्याचे शांपण गेला गेला कडे
मोठी भांड्याची शांत.
कोण येता?
आणि कोण?
दुर्वा.
हम्म.
शैला आजी पण विचारता.